तुम्ही
कोणाचे पैसे ठेवले?
अहो, त्यांनी त्याला विचारून
तुम्ही का ठेवले? तुम्ही का ठेवले?
तो म्हटला
सर नमस्ते, ऋषिकेश कानवते बोलतोय.
तो म्हटलं
आम्ही आत्ता पुणे महानगरपालिकेत आहोत आणि इथे अधिकारी लाच घेताना, म्हणजे कुठल्या ठेकेदाराचे पैसे ठेवताना सापडलेत.
अहो, त्यांनी नाही
इथे मग आम्हाला जरा पोलीस बंदोबस्त पाठवते.
कोणाचे
हो.
का ठेवले?
अधीक्षक अभियंत्याच्या ह्याच्यामध्ये बसतात हे पुणे महानगरपालिकेत.
तुम्ही हे पैसे ठेवायला लागले.
हो, पुणे महानगरपालिकेचे कर्मचारी आहेत ते.
तो म्हटलं 5 मिनिट साहेब, मी करतो.
तुम्ही का ठेवले ते?
नाही, म्हटलं 5 मिनिट थांबा.
तुमचं नाव काय? शिंदे बाहेर का तुम्ही?
सर, आत्ता आम्ही इथेच आहोत आणि इथे पैसे आहेत.
मोबाईल मोबाईल येतो.
तर तुम्ही फक्त आम्हाला पोलीस हे पाठवू शकता तिथं.